नमस्कार इंजिनियर्स, AutoCAD software शिकूया.
3D मॉडेलिंगमधील Sweep command बघूया. स्वीपसाठी आपल्याला एक पाथ आणि एक ड्रॉइंग हवी असते. आपण पॉलीलाईनच्या सहाय्याने एक पाथ तयार करून घेऊया. हा आपला पाथ आहे, त्यावरती मी एक सर्कल काढतो. स्वीप, आपला ऑब्जेक्ट, एंटर, आपला पाथ सिलेक्ट करायचा. अशा प्रकारे आपला हा ऑब्जेक्ट तयार झाला आहे.
पुढील व्हिडिओ नक्की बघा आणि AutoCAD मधील प्लेलिस्ट पहा. सबस्क्राईब करा AutoCAD मराठीमधून शिकण्यासाठी.